आज नवीन कपडे घातलेले तर ठरवलं आज खायचंय ते 5 स्टार हॉटेलमध्ये. आणि हो, सोबत आपला सुरेश पण होता, जो आज भुकेने नाही तर स्टाईलने बेहाल झाला. हॉटेलवाल्याने आमचं स्वागत कांदा निंबूने केलं. ऑर्डर यायच्या आधी म्हणाले, हे सगळा तुम्ही बिझी दिसा. तेव्हा मटण हंडी आली. एवढी गरम होती की वाटलं आतून एक बाण बाहेर येईल आणि बोलेल शेरशासारखा, म्हणाल आज कुछ तुफानी करते. पहिला घास घेतला आणि तोंडातून निघालं, हे काय, मी आधी का नाही आलो इथे? तेवढ्या सुरेश ओरडला, कॅमेरा खाली ठेव आणि मला खाऊ दे. जेवण झालं, गुलाबजाम सुद्धा घेतला. त्याच्यानंतर वाटलं चला बाहेर आलो. बाहेर आल्यावरती सोनपापडीचं दर्शन झालं. म्हटलं चला हिच्यावर पण ताण मारू. घरी आलो, पोटभर जेवलो, मनभर जेवलो. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढच्या वेळी आम्ही कोणता पदार्थ ट्राय करू, कारण आपल्याकडे भरपूर वेळ असतो आणि भरपूर आपण एन्जॉय करतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much.